पालघरमध्ये एका नावाची जोरदार चर्चा आणि त्या नावामागे आहे 2 दशकांची सातत्यपूर्ण सामाजिक वाटचाल. शिक्षण, आरोग्य, क्रीडा, सांस्कृतिक उपक्रम आणि मैदानी खेळ विसरलेल्या पिढीला परत मैदानात आणण्याचा ठोस निर्धार. ही ओळख म्हणजे चंद्रशेखर वडे. पालघरमध्ये राजकीय घडामोडी वेगाने बदलत आहेत, पण या बदलांच्या केंद्रस्थानी एक नाव सलगपणे पुढे येत आहे, माजी नगरसेवक चंद्रशेखर वडे. विद्यार्थी दशेपासून सामाजिक कार्याची ओढ असलेले वडे यांनी केवळ राजकारणात नव्हे तर समाज जीवनातही एक ठळक छाप निर्माण केली. मोबाईल आणि ऑनलाईनच्या व्यसनात अडकलेल्या तरुण पिढीला पुन्हा मैदानाकडे वळवण्याची सुरुवात मॅरेथॉनच्या आयोजनातून झाली आणि मग क्रीडा, कला, सांस्कृतिक उपक्रमांच्या माध्यमातून त्यांनी आपला मतदारसंघ एका वेगळ्या ऊर्जेने जागा केला. शिक्षण, क्रीडा समितीचे सभापती म्हणून त्यांनी केलेली कामगिरी ही लोकांना आजही आठवते. तत्कालीन खासदार राजेंद्र गावित यांच्या विकास निधीतून 105 सोलर पथदिवे आणि 15 हायमास्ट पोल बसवण्याची महत्त्वाची जबाबदारी त्यांनी निभावली आणि अंधाराने झाकलेले अनेक वाडेपाडे कायमचे प्रकाशमान केले. विकासाची ही वाट त्यांनी केवळ दाखवलीच नाही तर स्वतः चालत राहून पूर्ण केली. कोरोना काळात रक्ताच्या नात्यांचे बंध तुटत असताना चंद्रशेखर वडे मात्र आपल्या मतदारसंघात लोकांचे प्राण वाचवण्यासाठी दिवसरात्र धावत होते. त्यांची ही धडपड आजही नागरिकांच्या स्मरणात आहे आणि त्यातूनच त्यांच्या कार्याची खरी पावती या निवडणुकीत दिसते. आज पालघरमध्ये चर्चा आहे, जात, धर्म, विचार या पलीकडे माणुसकी जपणारं एक व्यक्तिमत्व म्हणजे चंद्रशेखर वडे. त्यांच्या कामांमुळे मतदारसंघातील प्रत्येक पिढीमध्ये त्यांच्याबद्दल एक वेगळा विश्वास निर्माण झालाय आणि या निवडणुकीत पहिल्या पसंतीचा उमेदवार म्हणून त्यांचं नाव ठामपणे पुढे जात आहे. विकास, प्रामाणिकता आणि सामाजिक बांधिलकी ही तीन वाक्य आज पालघरमध्ये एका नावाशी जोडली जात आहेत, ते म्हणजे चंद्रशेखर उर्फ बंड्या वडे.
प्रभागामध्ये मी भरपूर कामं केली. न्याय जनजागृती जसं मी बोलत असत, त्याच्यामध्ये जो मधला काळ आपला जो महामारीसारखा जो आलेला जो कोविड, ज्यावेळेस माणूस म्हणजे घरातले माणसं कोण कोणाला एकमेकाला भेटत नव्हते, त्यावेळेस आम्ही मास्क संदर्भात जनजागृती, सॅनिटायझिंग आणि अर्सनिक टॅबलेट हे वाटप घेऊन प्रत्येक घरोघरी फवारणी करून कोणी नसताना मी माझ्या प्रभागातल्या प्रत्येक गल्लोगल्ली जाऊन ते त्यांना अर्सनिक टॅबलेट वाटून त्यांच्या घरात जाऊन म्हणजे एवढं केलं. त्यामुळे माझ्या ह्या कामाला जनता नक्कीच हे करणार, कारण त्या कोविडच्या काळात कोणी कोणाला सखा भाऊ वगैरे कोणाला हे करत नव्हता. त्यावेळेस मी संपूर्ण वार्डात किंबहुना मी माझ्या संपूर्ण पालघर शहरामध्ये याबद्दल जनजागृती केली. मास्क वाटप आहे, सॅनिटायझिंग आहे, अर्सनिक टॅबलेट आहे, मेडिकल कॅम्प, त्यानंतर मेडिकल कॅम्प घेऊन त्यांना वॅक्सिनेशन आणि आपलं प्रत्येक वेळेस जे आपण सेकंड लॅब आलं त्यावेळेस पण आपण ते त्यांना जनजागृती कंपल्सरी घेण्यासाठी आपण भाग केले. आणि ते मला तरी वाटते का तो सर्वात महत्त्वाचं काम माझं ते आहे.
बरं. प्रभागातील नागरिकांचं या संदर्भात तुमच्याप्रती काय मत आहे? म्हणजे आभार व्यक्त कशा पद्धतीने या लोकांनी केले?
नाही, त्या बाबतीत तर प्रभागातील नागरिक आम्हाला ज्यावेळेस कोविडचा काळ सर्व संपला, ज्यावेळेस सर्व माणसं एकमेकाला भेटली, त्यावेळेस त्यांचं मत का अशा वेळेस तुम्ही आम्हाला जे आले आमच्याजवळ येऊन आमची जी सेवा म्हणजे जेवणा खाण्यापासून ते सर्वच केली आणि आम्हाला येऊन तुम्ही टॅबलेट देण्यापासून वॅक्सिन सर्व केलं, हे आम्ही न विसर, कारण ही न विसरण्यासारखी सेवा आहे. त्यामुळे त्या जनता माझ्या दृष्टीने तेवढं बोलले, ह्याच्यातच मला मी माझ्या नगरसेवकाचा सार्थक झालं एवढं मी समजतो.